बारामती तालुका पोलीस स्टेशन व्याप्ती जळोची रोडवर नऊ तारखेला नऊ तारखेला रात्री नऊच्या सुमारास फिर्यादी हे जयशंकर पानशॉप येथे थांबले असताना आरोपी जयेश माने आणि प्रथमेश बाळू गवळी आणि इतर काही आरोपी होते, ते एका ठिकाणी वाढदिवस साजरा करून आले होते. आणि त्याच्यामध्ये हा जो पहिला एक वाघमोडे म्हणून आरोपी होता, गणेश वाघमोडे, याचा मर्डर मधले हे तीनशे दोन मधले हे आरोपी आहेत. आणि तो आम्हाला त्यावेळेस का मारलं होतं, तो आमची माफी माग त्यावेळेस आता तो माफी माग असं एक जण म्हणाला, दुसरा म्हणला ह्याला माफी मागू नको, माफी मागायला लावू नको, ह्याला समजून म्हणून त्यांनी कोयत्याने त्याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केला, कोयत्याने वार करून. त्याचा त्याबाबत गुन्हा दाखल होता आणि ते आरोपी सगळे फरार होते. ते फरार आरोपी असताना आम्ही S P Shri Sandeep Singh Gill साहेब, ॲडिशनल एस पी गणेश बिरादार साहेब, D Y S P Sudarshan Rathod साहेब आणि L C B P I Shivenkar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास केला. एल सी बीचं पथक आणि बारामती तालुका पोलिसांचं पथक त्यांनी काल रात्री अहिल्यानगरमधून हे आरोपी ताब्यात घेतले. आम्ही आता दोन आरोपींना अटक केलेलं आहे. पुढील तपास आमची पी एस I करत.